नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय शहात्तर, पारेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडेय ततो गच्छतु राजेंद्र पारेश्वर मनुत्तमं पारा पराशरो महात्मा वै नर्मदाय तटे शुभे. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय दिले, हे राजेंद्र, त्यानंतर मुनी सर्वश्रेष्ठ पारेश्वर तीर्थात जावे, जिथे पावन श्री नर्मदा तटावर महात्मा पराशरने पुत्र प्राप्तीसाठी महातपश्चर्या केली. हे पांडुपुत्र, श्री नर्मदाच्या उत्तर तटावर परमभक्तीने केलेल्या त्याच्या कठोर तपामुळे हिमालय कन्या नारायणी शक्तिरूप गौरी प्रसन्न झाली. शिवशंकराच्या अर्धांगात निवास करणे महादेवी पार्वती प्रसन्न होऊन त्यांना म्हणाली, श्रेष्ठ ऋषी, मी तुमच्या भक्तीने संतुष्ट झाले. महाबुद्धिवान ब्राह्मण पराशर, तुम्ही मला वर मागा. पराशरने सांगितले, हे देवी, जर आपण माझ्यावर प्रसन्न आहात आणि मला वर देऊ इच्छिता तर हे माता, सत्य, पावित्र्य आदी श्रेष्ठ गुणांनी निपुण, वेदाभ्यासनशील व सर्व शास्त्र विशारद पुत्र मला प्राप्त व्हावा. हे पार्वती देवी, या तीर्थात आपण श्री नर्मदाच्या दक्षिण तटावर लोक उप लोकपरार्थ पराश पाराशर नावाने स्थित व्हावे. श्रीदेवी वदली, हे ब्राह्मण, असेच व्हावे. असे म्हणून ती गिरिनंदिनी अंतर्धान पावली. महात्मा पराशरने तिथे पार्वतीची स्थापन केली आणि श्री महादेव अविनाशी सर्वातीत सुरासुरांनी नमस्कृत श्री शंकर भगवानांनी स्थापित केले. राजा, असे करून महात्मा पराशर कृतार्थ झाले. हे राजपुत्र, त्या तीर्थात जो शुद्ध दृढ भक्तीने कामक्रोधरहित होऊन माघ, चैत्र, वैशाख, श्रावण, मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षात नित्य जाऊन पवित्र श्री नर्मदाच्या तटावर परमभक्तीने उपवास करून व्रताचे अनुष्ठान करतो, यथाशक्ती दीपदान करून रात्री जागरण करतो, कामक्रोधरहित होऊन गीत, नृत्य, वादन आदीचे आयोजन करतो, त्याला शुभ गती प्राप्त होते. प्रातःकाळी श्रद्धापूर्वक ब्राह्मणांची पूजा करावी. हे पार्थ, धन धन सुवर्णदान, वस्त्र, छत्री, शय्यासन, भोजन तसे तांबूल आदीने ब्राह्मणांना तृप्त करावे. हे नृपश्रेष्ठ, तिथे कच्चे अन्न अथवा पक्वान्नांनी जलाने जलाने श्राद्ध करावे. हे युधिष्ठिर, ब्राह्मणांना चौपट अन्न द्यावे. वेदोक्त विधानानुसार प्रयत्नपूर्वक ब्राह्मणांचे पूजन करावे. हातभर कुश तसेच तीळ अक्षतांनी श्राद्ध कर्म अनुष्ठित करावे. ब्राह्मणे उत्तरभूक उत्तरमुख व स्वतः दक्षिणमुख बसावे. ब्राह्मणांच्या समोर कुश अन्न ठेवून ब्राह्मणश्रेष्ठ या तीर्थाच्या प्रभावाने पितर उत्तम लोकात जावे. माझे पाप शांत व्हावे, सदा शुभ वृद्धी व्हावी, माझा वंश व बंधुवर्गाला वृद्धी प्राप्त व्हावी, असे उच्चार करून ब्राह्मणाला यथाशक्ती दान करावे. पांडव श्रेष्ठ पार पारेश्वर आशीर्वाद ब्राह्मणाला गाय, भूमी, सुवर्ण, अन्न, वस्त्रादी यथाशक्ती द्यावे. जो पाराशर महात्म्य परमभक्तीने श्रवण करतो तर स तो सर्व पापमुक्त होतो. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील पारेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा शहात्तराध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.